आणि या कुटुंबांची गुजराण कशी पुढे होणार यासाठी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये प्रत्येकी कुटुंबाच्या मागे जे जे मृत झालेले आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहेत. महानगरपालिका क्षेत्रांमध्ये मिळेल त्या जागेवरती जे उद्योग उभे राहिलेले आहेत त्या उद्योगांच्यासाठी काही एक नियमितीकरण करणं आवश्यक आहे. पण तरीही एक व्यक्ती आणि त्या अवस्थेतसुद्धा मला नमस्कार केला आणि ओळखून ते म्हणत होते की ताई आते आते असं बोलत होते. त्या ठिकाणी फटाक्यांच्या कारखान्यामध्ये अत्यंत भीषण अशी घटना घडलेली आहे. त्याच्यामधल्या मृत्यू पडलेल्या व्यक्तींची संख्या वाढते आहे. जखमी झालेले आहेत तेही अतिशय गंभीर आहेत आणि गंभीर प्रश्नाच्या संदर्भामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांची बर्न्स वॉर्डमध्ये काळजी घेतली जाते. आत्ता मी सर्किट हाऊसला बैठक घेतली, त्याला जवळजवळ वीस वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी हजर होते. पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते, तसंच आपत्ती आणि पुनर्वसन विभागाचे अधिकारी होते आणि इतर देखील पोलीस अधिकारी तिथे होते. तर महत्त्वाचं म्हणजे या कुटुंबांना आता ताबडतोब उपचार मिळणं आवश्यक आहे आणि या कुटुंबांची गुजराण कशी पुढे होणार यासाठी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये प्रत्येकी कुटुंबाच्या मागे जे जे मृत झालेले आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहेत. माननीय पंतप्रधानांच्या निधीतून सुद्धा काही मदत मिळावी आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने काही मदत करावी असे मी सूचना दिलेल्या आहेत. या घटनेला जबाबदार कोण याचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला ज्या प्रकारनी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये कुठली परवानगी न घेता महानगरपालिका क्षेत्रांमध्ये मिळेल त्या जागेवरती जे उद्योग उभे राहिलेले आहेत त्या उद्योगांच्यासाठी काही एक नियमितीकरण करणं आवश्यक आहे. त्याबद्दल पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांनी ऑलरेडी एक सर्वे सुरू केलेला आहे आणि विशेषतः सुरक्षिततेच्या दृष्टीनेच ते सर्वेक्षण चाललेलं आहे की कुठल्या भागात धोकादायक म्हणता येईल अशी परिस्थिती आहे. तर मी अधिवेशन चालू आहे, तर अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये चार पाच सूचना देणे, या सर्वेक्षणाचं जे निरीक्षण येईल त्याच्यावरती सरकार नक्कीच पाठपुरावा करेल. दुसरं एक सामाजिक सुरक्षेची सुद्धा योजना या कुटुंबांसाठी राबवली पाहिजे, कारण त्यात ज्या मुलं आहेत छोटी घरामध्ये ती किती आहेत, त्यांच्या शिक्षणाचं काय आहे, त्याच्यामधले जे दुर्दैवाने लोकं दगावलेले आहेत त्यापैकी तुमच्यापैकी काही जणांनी माझ्याबरोबर मुळशीमध्ये असा स्फोट झाला होता तेव्हा काम केलेलं आहे, तेव्हा त्या मुलांचं संपूर्ण पुनर्वसन आपण केलं होतं. तशाच पद्धतीने इथे देखील आमचा प्रयत्न आहे. त्याखेरीज पिंपरी चिंचवड भागात आणि पुणे जिल्ह्यामध्ये जिथे जिथे आपत्तीजनक असे उद्योग असतील की ज्याच्यातून आपत्ती तयार होते आणि त्याची काळजी घेतली गेली नाही आहे, त्यानुसार एक मोहीम हाती घेण्याचे सुद्धा निर्देश मी आपत्ती आणि पुनर्वसन विभागाला दिलेले आहेत. आणि याखेरीज अशा घटना घडू नयेत या दृष्टिकोनातून उद्योग विभाग, खास करून नगरविकास विभाग, महानगरपालिका यांनी मिळून एक सातत्याने मोहीम राबवणं आवश्यक आहे असं वाटतं. शेवटी हा एक दुर्दैवी असा अपघात आहे. त्या अपघातातून त्यांना बाहेर निघून जाणं शक्य नव्हतं, परंतु जे याला जबाबदार आहेत अशा चार व्यक्तींवरती एफ आय आरमध्ये त्यांची नावं घेतलेली आहेत पोलिसांनी आणि त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याबद्दलची अधिक माहिती जसजसे लोक बोलू शकतील किंवा अजून काही माहिती मिळेल त्याच्यानंतर पुढची कारवाई होऊ शकेल.
ताई, तुम्ही मूळ कारण समोर आलेलं नाहीये. तुमची काही चर्चा झाली आहे कुणासोबत तिथे?
तिथे चर्चा करण्यासारखी परिस्थिती त्यांची नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यांवर सूज आहे आणि विशेषतः सफोकेशनमुळे झालेली सूज आहे. पण तरीही एक व्यक्ती आणि त्या अवस्थेतसुद्धा मला नमस्कार केला आणि ओळखून ते म्हणत होते की ताई आत या, आत या असं बोलत होते. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला सरकारने मदत करावी, आमच्याबरोबर सरकार आहे, मुद्दाम कोणी हे केलेलं नाही आहे, जे काय घडलं आहे त्याच्यामध्ये या कुटुंबांच्या पाठीमागे कोणी असेल का, त्याच्यावर आम्ही सांगितलं की सरकार आहे, एकनाथ शिंदे आहेत, त्या आम्हाला सरकारने जसं सांगितले, पण आम्ही माणुसकी म्हणून पण आलेलो आहोत. आणि या सगळ्यामध्ये त्यांची जी भावना आहे त्याच्यामध्ये वेदनेच्या बरोबर ते जे जागृत आहेत अजून तरी पहिले दोन चार तास दोन चार दिवस आपण पाहतो की पेशंटला सुरुवातीच्या काळात सगळं आठवत पण असतं आणि नंतर त्यांची लवकर झपाट्याने सुधारणा व्हावी, ईश्वराने त्यांना लवकरात लवकर बरं करावं अशी माझी प्रार्थना आहे असं मी त्यांना सांगितलं. आणि त्याच्यावरती त्यांनी त्याही अवस्थेमध्ये जो जिव्हाळा आमच्याबद्दल दाखवला त्यामुळे आमचं अंतःकरण अगदी भारावून गेलेलं आहे.